नमस्कार, बघूयात आजच्या ठळक बातम्या. बोईसर बस स्थानकावर महिलांसाठी सुविधांचा अभाव असल्याचे दिसून आले आहे. बोईसर बस स्थानकावर महिलांसाठी शौचालय असून त्याला आगारातर्फे कुलूप लावण्यात आले असल्याने सकाळी सुटणाऱ्या लांब पल्ल्याच्या एस टी बसने प्रवास करणाऱ्या महिला आणि बसची प्रतीक्षा करणाऱ्या महिला प्रवाशांना मोठी गैरसोय होत असून याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. एस टी बस डेपोच्या बाहेर सार्वजनिक शौचालय आहे, मात्र ते पहाटेच्या वेळेस बंद राहत असल्याने महिला प्रवाशांना या गैरसोयीला सामोरे जावं लागत आहे. बस डेपोमध्ये बंद केलेले शौचालय सुरू करण्याची मागणी महिला प्रवाशांकडून केली जात आहे. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील रस्त्यावर अवैध क्रेन, फोरक्लिफ्ट, अवजड वाहने पार्किंग केली जात असल्याने अपघाताचा धोका वाढला असून त्याकडे एम I D C प्रशासन आणि वाहतूक विभागाचे दुर्लक्ष दिसून येत आहे. कॅम्पलिन नाक्यावरील टेलिफोन एक्सचेंज समोर अनेक क्रेन, फोरक्लिफ्ट या रस्त्यावर उभे केलेले असतात, त्यामुळे अपघात घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र अपघात घडून एखादा निष्पाप जीव जात नाही तोपर्यंत यांच्यावर कारवाई केली जाणार नाही का, असा आरोप नागरिकांकडून केला जात आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Jungle. Audio Jungle.
Boisar बसस्थानकात आगार व्यवस्थापकांकडून नो पार्किंगचे बोर्ड लावले असूनही अनेक चारचाकी वाहने आणि दुचाकी वाहने ही सर्रास बस स्थानकात उभी केली जात असल्याचे दिसून येत आहे. नो पार्किंगचे बोर्ड लावण्यात आले असले तरी खाजगी वाहनधारक हे बस डेपोमध्ये आपली वाहने बिनधास्त उभी करतात. त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी प्रवाशांकडून केली जात आहे. पालघरमध्ये संशयास्पद कंटेनर वाहून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. पालघर तालुक्यातील सातपाटी समुद्र किनाऱ्यावर दोन व शिरगाव समुद्र किनाऱ्यावर एक असे एकूण तीन कंटेनर वाहून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पालघर पोलिसांसह तटरक्षक दल दाखल झाले असून समुद्रास भरती आली असल्याने टँकरपर्यंत पोहोचण्यास अडचणी निर्माण होत आहेत. दुर्घटनाग्रस्त जहाजाचे टँकर वाहून आल्याचे अंदाज वर्तवला जात असून तपासणी यंत्रणांकडून तपासणी सुरू करण्यात आली आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या दिव्य बोईसर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.
Audio Jungle.